इचलकरंजीतील साईट नंबर 102 अण्णाभाऊ साठे नगर येथे रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी कोयते आणि तलवारी घेऊन दहशत माजवली. या हल्ल्यात माजी नगरसेवकांच्या पुतण्याच्या घरावर हल्ला करण्यात आला. धनाजी मारुती धेडे आणि पोपट मारुती धेडे यांच्या घरावर कोयत्याने वार करण्यात आले. तसेच दरवाजे, पाईपलाईन आणि पाण्याच्या टाक्यांची तोडफोड करण्यात आली. या हल्ल्यात एक चारचाकी आणि दुचाकी वाहनाचीही तोडफोड करण्यात आली. 100च्या जवळपास तरुणांचा घोळका जमला होता, तर रेकॉर्डवरील गुन्हेगार हातात तलवारी आणि कोयते घेत दहशत निर्माण केली. या परिसरातील पोलिसांच्या वरदहस्तामुळे मटकाबुक्की, जुगार क्लब आणि इतर बेकायदेशीर व्यवसाय बिनधास्त सुरू आहेत. नागरिकांना दहशतीखाली ठेवून हे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. या हल्ल्यात खून खराबा आणि गंभीर गुन्ह्यात गुंतलेले रेकॉर्डवरील गुन्हेगार सहभागी असल्याचे समोर आले आहे. 2 नंबर व्यवसाय चालविण्यासाठी युवकांना नशेच्या विळख्यात ओढले जात आहे. कोणी विरोध केला तर त्याचा काटा काढण्याचे प्रकार वाढले आहेत. तक्रार करण्याचा प्रयत्न केल्यास उलट तक्रार दाखल करून दबाव आणला जात आहे. वारंवार घडणाऱ्या या घटनांवर कडक उपाययोजना न केल्यास नवीन अधिकाऱ्यांच्या कार्यकाळात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या गुन्हेगारी कृत्यावर पोलिसांनी ठोस कारवाई करावी आणि परिसरातील नागरिकांना संरक्षण द्यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.